गाडी लवकर धुवून आणायची.
मी उठलो होतो स्वतः गाडी धुवायला गेलो.
हा घंटा गेलता.
आई शपथ, किती जणांच्या ब्लॉग मध्ये आता मी तरी मी तरी किती जण सांगतो.
यो ब्लॉगर ब्लॉग स्टार्ट केला परत एकदा.
हो ना.
नवरात्रीचा ब्लॉग अजून टाकला नाही भाईनी, काय झाला काय माहित.
Cancel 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 cancel, time नाही भेटला.
कामाला कोणता माणूस मला सांगा आहे इकडे.
कामवाली वाली लावा.
कुठे पचास रुपये द्या रे.
काय टाकू याच्यावरती?
चला आता जाऊ दे.
अरे बाबा
तो याच्याकडे हे काय फुकट आहे ना इथे एक चोर झाला, चोर झाला. चाले चल चल, बस झाला, जाम बोललास. तर येई तर येई
ठीक आहे, मी चाललो.
कुठं आला?
नाव येऊन बोल
चला
बरोबर आहे.
सगळी तयार झाले आता, गाडी पण निघाली आमची. चल ए नको देऊ पैसे, नको.
हे फोटो या ना आपला.
काय बोलतो? जा जा, बस झाला बस झाला, बोलला ते पैसे. अरे
दोन गाईच आहेत आपल्याकडे
काय
आता, दोन दोन गाईच आहेत बोला आपल्याकडे.
गाईत नाही साईराम. ए शॉर्टकट. ए
भाई इथूनच कसा चालू आहे कार्यक्रम, तिकडे कसा होईल? भाई प्रायव्हसी वेगळी पालखी आमची,
ए प्रायव्हेट पालखी आहे आमची.
असं नाही तुमच्या बारका आमच्याकडे दे
त्याला सांगितलं कोण काय बोलला तर रडायचं नाही. चला अरे चल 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 ना.
पुढे चल ना, आलो.
नाही नाही चल ना आता.
जेवायला जेवायला घ्या, जेवायला आणू तुम्हाला जेवायचं आहे का नाही?
पार्सल पार्सल नक्की या का? आम्ही मागे नाही राहिलो, पालखी पुढे गेले. लोक पालखी सोडून आली ना, आम्ही अजून इथंच आता निघलोय.
रील्स आले डायरेक्ट.
तुला हे चप्पल न घालता जाण्याचा नवस चालता का तुझा? काय काय रे
बाबा दिसला तुझ्या आठवण काढली तुम्ही. फोन करतो.
हे नवस काय पण तुझा नक्की?
नवस माझा असा आहे, कमी केलेले पाप फेडून जाऊ दे,
असं पाप फिटणार नाही तुझं, एवढं पाप आहेत.
पाप करायचं कशाला मग?
फेडून नसू दे.
निष्पाप राहणार बाया.
मी काय सांग मी काय सांगतो, स्वप्न आलं का बाबा का विदाऊट चप्पल ते मग
असं स्वप्नात बिपनात नव्हता.
ए मी किती जरा नाचत आहे का बोल?
स्वप्न साकार करण्यासाठी बाबांची लीला आहे.
ठरवला का तू?
ए त्या नावाच्या नाचत आहे का?
असा असा.
अजून पालखी काही जास्ती लांब गेली नव्हती, आम्हाला रस्त्याला भेटले, तर आमच्या इथून पुढे गेली. तर चला, दुपारची वस्ती आमची आटगावला, तर जेवण आणि मग त्याच्यानंतर पुढे. आमची पब्लिक पुढं आहे, अजून ती मागं आहे आणि आम्ही दोघं मध्ये. जोडी मागे राहिली ते आता आले, त्यांच्यामुळे थांबायला लागला एवढा.
Many hours later.
हलकट फुकट असला का असाच फुकट ते पौष्टिक. बघ याला दिला नाही वाटते. अरे बाबा संपून तो बघ, नको आम्ही दुसरा घेऊ आता.
नाही
अरे फुकट भेटला दोन दोन का पण?
हा पौष्टिक.
फुकट भेटला दोन दोन कशाला? अरे फुकट भेटला दोन दोन घेतलं. पौष्टिक
वाईट आहे.
फोटो काढतो का मी?
दिसला ना, दिसला का? दिसला का?
हा ना, पाच त्याला पाच फुकट भेटला, पाच त्या बघ त्या बघ.
निघते ना.
या, किती फुकटच्या मागे लागायचा रे तो.
पौष्टिक.
तिकडे तिथे जोडी लावून घेतला का आता एक?
नाही, एक बॉटली दे ना, ती आहे ना आपली बॉटल. बॉटल भेटते ना, तो बघ माय फ्रेंड.
अरे किती किती पण तिथं झाला इथं झाला. आई शप्पथ, मग चार झाले तुझे.
तीन झाले मित्रा.
आता नाश्ता ज्यूस सगळा पिऊन आम्ही निघालोय जेवणासाठी. जेवणाच्या वस्ती येतो दुपारच्या आटगावला. अर्धी गेली पुढं, दिसत पण नाही. दीपेश शेठ आहे जोडीला, स्वतः दीपेश शेठ. तिथं जाऊन फक्त जेवायचा, जरा आराम करायचा एक तास.
Many hours later.
शेवटी मुक्कामावर पोचलो.
हॅलो.
इथं भेटला
हा यो काय नाही, यो नाही, चोर कुठे आपला चोर?
तू. फॉन्ट्स लाईन एवढी मोठी आहे, तूच भेटणं मला.
मीच भेटतो का तुला?
लाईन एवढी मोठी आहे तरी तू मध्ये घुसलाय जुगाड मध्ये. तुला लाज वाटायला पाहिजे. तू माझ्या जागी माझ्या जागी तू घुसला, मी तुला जागा दिले.
तुला लाज वाटत? तू मला जागा दिली का मी दिली तुला? हा मग लबाडा
मग किती ते चोर धंदे करायचे अजून पण सोडा ना ते.
तीच तर मजा आहे ना. थांब सोडतो
कधी नंबर लागेल आपला?
बघू ना आता किती झाले,
भूक लागले रात्री जेवायचा कधी, जायचा कधी पुढे आपण रात्री पोहोचू
लागले रे. काय राजू
वगैरे तर नाही ऐकत. पप्पा येतात, बाबा फोटो आले फोटो आले.
नाही ना आला.
तिथेच बघतील लोक जास्ती. लाईन आहे, नंबर लागेल.
पाणी याची काय
खूप प्रेम ना रे, प्रेम प्रेम. ताग आहे तीन ग्लासान पण.
यो सुजिता सुजिता ताक प्यायचा आता.
बाबा बंटी आता जाऊ कोण खूप प्रेम रे.
जामच जामच
हा तुमचं
जामच प्रेम आहे आमचं.
जेवा माझा ते बघ
हे काय पापड चोर.
जेवतो आता. साईराम ओ साईराम जेवा, आपल्याला पुढं जायचं अजून. करण
आपण आपला बाबा बोलवतील तसं चालणार आहे.
ए बाबा बोलले चालणार आहे बोलतो. काय आला शेठ बोल, काय आला? ए वाघ बाबू काम आहे तो.
नाही बाबा, बिलकुल नाही.
काय काय परत बोल, परत बोल. असं का बोलतो रे?
आता अख्ख्या लोकांना माहित झालाय की बबून झोल खेळायला काय एवढा तुम्ही बोलू, जाऊ द्या आता.
सगळ्यांना माहित झाला, पण तुला माहित झाला बघ. नाही पण बोलत नाही कोण. आता आम्ही फ्रेश बी झालो, जेवण बिवण झालं आमचा. आता आम्ही निघतो. पालखी काढली आमच्या बाबू शेठ आणि सुजित बेरे यांनी पालखी पण काढली आपल्या पोरांनीच. चला आता पुढे भेटा.
साई बाबा की
जय.
भावांनो
भावांनो पोरांनो निघालो आम्ही पायी पायी शिर्डीची वाट.
निघालो आम्ही पायी
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
आज्ञा मला
गालो तुम्ही येता का? यांनी पॉवर बँक दिली मला चार्जिंग लावायला. आता
चलते हैं भाईजान.
किधर चलते?
चला आता काय आहे भाई, आता या आपल्याला सावली झाली.
हे करण बघा किती खूप छान चाल.
यो बा ये भाई यो काय
ये भोग आहेत, भोग आहेत,
भोग आहेत भोग भोग येते.
हेच ते भोग.
हे कुठला वाटेल दिसतो ना, असा रस्ता असा असेल ना तिथे घुसायला आता
काय करा?
तिथे जाता बसायचं परत यायचा.
कॉफी टाइम. काय रे coffee time?
Coffee time coffee time
Coffee time. मंडळ मंडळ खूप मोठा आहे. कॉफी टाइम आहे. वा वेदूला द्या पहिला.
त्याला काहीच माहित नाही.
या कॉफी प्या.
दोन पोरा आता कुठे माहिती का बॉम्बेला
काय लागेल का तुला अजून? काय लागेल का सर?
नाही कॉफी भेटली,
हो तो पुढे आहे ना, दोन
बस झाली.
जीवन सफल हो गया.
पोरावर पुढे थांब त्याला फोन कर.
खाली कॉफी पिऊन फुकटची.
आता आम्ही निघतो,
आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला.
आता आम्ही निघालो.
अरे जाम लांब जाते अजून.
हा घेऊन ये, घेऊन ये.
आता आम्हाला पोचता पोचता अकरा वाजतील.
अकरा कसला बारा इथं अकरा कुत्रा झालाय.
पंधरा किलोमीटर आहे फक्त, तरी पण अकरा वाजतील. परत एक नवीन स्टॉप. हा तू पहिले करून घे.
पुन्हा एकदा नवी सुरुवात, नव्या जोमाने.
<laughs> नव्या जमाने.
आता करणार आहे, दाखव त्याला सांगतो ना भाई.
तात्या बिच्छू.
तो गाणं बोललाय ना, आले तुफान किती, आले तुफान किती.
काय बोल मग एकदा. लाजली. <laughs> तू पण आलता मागाशी. हे बघ कशी नजर. नवीन एक स्टॉप घेतला आता आम्ही नाश्ता करायला.
नवीन ब्रांच ओपन झालेली आहे आपली.
बरोबर दिसतो ना मी?
नवीन ब्रांच ओपन झाली आपली.
अरे पप्पी नको द्या मला.
दीपेश दीपेश
नवीन एक स्टॉप दीपेश शेठ.
भाई गाडी टाकलं
नवीन स्टॉप आहे आपला. आता जरा काहीतरी खातो. एक जण आमचा गेलाय सोडून, दोन जण गेले ना.
झोलर गेलाय, झोलर.
झोलर गेलाय, झोलर. काय रे झोलर?
झोलर झोलर गेला मी माणूस.
तो गेला. वडे आले वडे. अरे
ये रे, घे अर्धा घे.
गायब पण झालं.
ना वडे
याला गायच्या मास्तर रे हो वाघ यो. काय रे येतात किती वडे आहेत?
येतात ना वडे, थांब ना.
हे किती आहेत? साप वाया गेला ते. वडे आले वडे इकडे. नाही जमला आता. वडे खाव. हा झाला ना नाश्ता आता. झालं झालं. नुसते वडे.
तुम्ही आम्हाला नाश्ता खायला घातलेला आहे,
नाही नाही असं काय नाही, नुसते वडे
ए, तुमच्याकडे साऊंड दिला ना कोणी?
धन्यवाद.
काय वस्तू दिली कोणी?
नुसते वडे खाल्ले आता. आता नाश्ता करून झाला आमचा. आता निघतो आम्ही जेवणासाठी. जेवणासाठी रात्रीची वस्तीसाठी तिथं चाललो आता आम्ही.
नाही नाही जाऊ दे, जा तुम्ही.
स्वागत स्वागत स्वागत. चला
अजून यायला तरी अर्धा
थांबलो इथं. अजून किती वेळ थांबायला लागेल?
अर्धा तास.
ते कुठे आहेत?
ते आहेत तेच तेच ते.
ते गाडी उतरतात ते का ते? ठीक आहे,
चला हे बंद कर मग आता. हे तू एकदम
आता हेमंत जे दोन शब्द ऐकवणार आहे आणि आदू लोणे, ते कृपया तुम्ही ऐकून घ्यावे.
मी काय बरं,
कृपया ऐका, पूर्ण शब्द ऐका. तुला आपले मागे राहिलेले साथीदार आपले त्यांच्याबद्दल काय बोलायचा? ए माईकला आता बोलाव, चल बोल. माईक तोड.
ते त्यांची एनर्जी संपलेली आहे, पॉवर त्यांची पूर्ण लो झालेला आहे.
काय तू
लायटर लायटर
त्यांना हा त्यांचे
दाखवू नको ना, आपल्याकडे आहे. दाखवू नको, दाखवू नको, आपल्याकडे आहे.
तर आम्ही जास्त काही त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही. तिथं वाद होईल आणि
ऐकला तर त्यांनी जर ऐकला तर आमची वाट लागेल आणि पुढचा प्रवास आमचा दुःखात जाईल.
आणि इथे
इथून स्टॉप करायला लागेल पुढचा प्रवास.
त्याच्यामुळे आम्हाला सगळा स्टॉप करायला लागेल. आणि सुजित बेरे यांचा सहर्ष स्वागत आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
स्वागत स्वागत स्वागत. वा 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 वा.
भावेश घंटे उर्फ वाघ,
काय केलं तू पुढे येऊन गेला काय?
करण विष्णू पाटील.
हा आराम का आराम.
आराम. तुम्ही ऐकून घ्यावे.
आता आमचे मागच्या वर्षीचे अध्यक्ष विनायक भोई, दापादापीचे अध्यक्ष
दापा दापा.
जोलर.
ज्यांनी ज्यांनी यांनी ज्यांच्यासोबत झोल केला त्यांनी यांचा झोल गोल केला.
फसवला फसवला.
झोलर झोलर माणसाची वाट लावून टाकली आपली.
पण नाव आता आज बेकार, हजार रुपयाचं नाव खराब झालं.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की
जय जय.
अरे त्या स्पीकर पेक्षा आपला आवाज मला वाटतो आता.
आवाज जास्ती
हो ना रे.
साई बाबा
की जय. साई बाबा की साईनाथ महाराज की.
जय जय. लाड
करुणी मला नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
नेलं शिर्डीला, बाबांनी बाबांनी
अरे नव्हती कुणाची कदर मी, नव्हती कुणाची कदर मी, नव्हतं कुणात, मला आणलं जनात, साईन बसवलं मानात.
आणलं जनात साईने बसवलं मानात.
मला आणलं जनात, साईन बसवलं मानात.
अरे मला आणलं जनात साईने बसवलं मानात.
ए नव्हती कुणाची कदर मी, नव्हतं कुणात, मला आणलं जनात, साईन बसवलं मानात.
अभी कुछ ही समय में हम लोग हमारे मंजिल पे, आज की मंजिल पे पहुंचने वाले हैं खाना खाने के लिए और सोने के लिए.
आमच्या जेवण उरलाय का नाही ते बघायचं आता.
हाँ,
बघूया. तसा आमचा एक हा, एक माणूस गेलेला आहे आमचा पुढं.
तर आता बघू आता आमचा कसं काय नियोजन पुढचा पालखीवाल्यांचा.
Many hours later.
भावा
काय रे बाबा,
काय वाटतं तुला, आपण पोहोचलो आपल्या इथं?
अरे आपण काय आपला तात्या शेट पण पोचला, त्याला पण दाखव.
तात्या शेठ पोहोचलाय, वन साइड तात्या शेठ. फायनली आम्ही पोहोचलो आता. आणि आमचा तात्या शेठ आमच्या जागा
आणि आमचा तात्या शेट तिकडे आलेला आहे, दाखव, दाखव. आणि तो थांबा दाखव ना.
पोहोचलो आम्ही. स्वागत आहे. हार नव्हता आमच्याकडं, बॅगच बांधली. शेक ना करू, काहीच नाही वाटणार बॅगेत तुला.
बायना घरा बिराचं चार्ज हे बघ ना काय आहे. सोने का सिक्का, चांदी का सिक्का, सॉरी.
नाथखुळा, सोने का सिक्का, चांदी का काय?
नागपूरची आहे कुठे मॅट ती
अरे ती तिकडं तोडली ना ती.
अरे विकली ती पाहिजे ना मॅट, ती तुला त्याच सांगतो ना आम्ही तुला.
मग त्यात तुला सांगतो काय बॅग बोलगली नाही का तू? आम्ही एवढा ह्याच्यात कसं काय देऊ शकतो तुझ्याकडे बिनधास्तपणे?
आले आले भाई चार्जिंग आली, पहिला चार्जिंगचा सेटिंग केले नाही इकडे आल्या अक्षय बसल्यात, अजून गाद्या पण नाही आणल्या.
हर्षला आहे तुझी बॅग पण गाडी त्याच्या रे.
पहिला चार्जर.
मला माहित का?
कोण आहे कोण आहे घर ए कोण आहे?
मला काय माहित, तू आतमध्ये चढलेला ना.
दिवस लोटा आलाय ह्यो पण दिवस लोटायला आलाय.
असू दे बाबा, जेवढा तर तेवढा आलोय ना देतो ना पाचशे.
तू पाचशे नाही पाठवला अजून? कधी
दुपारी पाठवलं, आलं नसते तुला.
पाठवलंच नाही. काय तुम्ही तुझा म्हणणं काय?
याचा काय चैन सोडून आणले आज.
छठ पूजा आहे कल, छठ पूजा आहे.
दीड लाख रुपये देऊन.
चेन सोडून आणल्यात ना
चैन सोडून आणले, भाड्यावर आणले, भाड्यावर.
भाड्यावर. ठीक आहे, तर लाव दे.
म्हणेल कोणी इकडे आलाय.
हा बघ लाजला डायरेक्ट ड्रायव्हर ड्रायव्हर
ए बाबा, पेट्रोल टाकून आणले गाडी.
आमचा आल्यासारखा.
फोटो हा फोटो फोटो काढू सगळ्यांचा. येऊ बघ शेट कुठे अंबानी यांचा
लाईफ गार्ड आहे, लाईफ गार्ड, गार्ड नाही, लाईफ गार्ड.
अंबानी गेला फिरायला.
पाचशे नाही आलं, डोला जरा अजून लाले. आपल्याला धुवा धुवाची मेहनत नाही, धुवाची मेहनत नाही.
ए याला टाकण्या दिला, अरे याला टाकण्या दिला.
अरे जाऊन धुवा तुम्ही आता, धुवा बरं.
पैसे दिले, फुकट नाही आलो.
मग पैसे आम्ही दिलत नाही.
तू फुकटे फुकट्या, तू फुकट आलाय.
कोण नाही, पावती आपली लिगली. हे फुगाट पॉइंट. जेवतो जरा आता,
घेतलाय ना मला फुकट आला.
जेवतो जरा आता.
बाबू बचत गटाच्या मीटिंगला ऍड हो ना.